वर्षाने प्रथम क्रमांक पटकावला. काय बोलाल या मैदानात?
नाही, मी माझ्या मित्रांना पण सांगितलं होतं यावर्षी जुने जाणते नाही बरे सगळे मोठे आज बैलं होती, सगळ्या बैलांनी मोठ्या मालकांनी आज खासदार केसरीचा सन्मान केला, मान ठेवला, ते इथे पळायला आले. आणि मी सगळ्यांना सांगितलं होतं की यावर्षी मोठे बैल नाही तर एक नवीन मोठा बैल तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच दादा, मी मागच्या वर्षी सुद्धा बघितलं आणि या वर्षी सुद्धा बिनजोडचं मैदान तर होतच जातं, पण तीन फेऱ्याचं मैदान घेणं म्हणजे किती टेन्शन असतं ना. मी प्रत्यक्षात प्रत्येक मागच्या वर्षी आणि या वर्षी मैदान बघितलं, जो टेन्शनचा भाग असतो त्याला सावरत तुम्ही हा मैदान प्रयत्नशील पूर्व सक्सेस करता. काय बोला
मी मित्रांना पण ना, माझे जे साथीदार आहेत त्यांना एकच बोललो होतो, जो टेन्शनचं काम आहे तुम्ही स्वतः बघणार, तुम्ही फक्त साथ राहा. तर त्यांची साथ आणि मी केलेला माझा प्रयत्न, बाकी माझ्यासोबत असलेला माझे मित्रपरिवार, माझे घरचे, माझ्या बायकोनी पण लय प्रयत्न केले या गोष्टीसाठी. तिचा पण माझा हातभार आहे या गोष्टीसाठी. ती आज इथे उपस्थित नाही, पण तिने सुद्धा खूप प्रयत्न केले या गोष्टीसाठी.
दादा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला अभिमान सुद्धा आहे की आम्ही बिनजोडचा मैदान पाहतोच, पण घाटावरती आम्हाला तीन फेऱ्यांसाठी जावं लागतं. तर असे मैदान तुम्ही घेत राहा आणि तुमच्या प्रेरणा घेऊन दुसऱ्यांनी सुद्धा तीन फेऱ्याचे मैदान घ्यावे अशी माझी इच्छा आहे.
नाही ना, आता काय झालं माहिती आहे का, एवढे निकालावरून वाद, जे मोठी बैल आहेत, मोठी मालक असतील, मोठे मालक कोणी आज हे झाले नाही. पण एक गोष्ट समजली की मुंबईमध्ये तीन फेऱ्याचं मैदान होणं शक्य नाही ना, कारण की आपण बिंजोला बांधतो, इथं निकालावरून मोठे माणसं आपले बैल मालक असतील, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद ना, निकालावरून वाद, काय पंचांवरून वाद. आज पंच फक्त आपल्याला ती माणसंच पाहिजे. आज घाटावरून माझे निकम असतील, किरण भिशे असतील, झेंडामंच फौजी असतील, ॲक्च्युली म्हणजे ते माझ्या शब्दाला त्यांनी मान दिला. बैलगाडा संघटनेचा मी त्यांचा एक, मला तर वाटतं मी त्यांचा बॅनरवर नाव देखील नव्हता. ज्या ज्या मालकांचं, ज्या कॉमेंटेटर समालोचकांचं नाव होतं, आज ते उपस्थित नाही, पण त्यांनी माझा मान ठेवला, माझ्या शब्दाचा मान ठेवला. ते त्यांचं किरण, साताराला आद्या आणि आपले फौजी आणि श्रीमंत निकम. श्रीमंत निकम म्हणजे माझे जुने मित्र आहेत, त्यांचा बैल आम्ही एकदम पैऱ्यामध्ये पडलेलो आहे. त्यांनीसुद्धा कोणत्याही नावाची किंवा जी अपेक्षा केली नाही, ते आज माझ्यासोबत उपस्थित आहे. आणि आज ते बोलले होते मला की 100% हा रीतसर आणि पारदर्शक आपण पार करू. आणि याचं सगळं नियोजन केलं होतं तो म्हणजे साताराला आद्या, त्यांनीसुद्धा आम्हाला सगळी कमिटी आम्हाला करून दिली होती.
आज बाला मामाची सुद्धा रॉयल एंट्री झाली होती, त्यांचा सुद्धा मोठा हातभार होता, काय बोलाल त्यांच्यावर?
नाही, त्यांनीसुद्धा मला 2023ला जेव्हा मी गटाचा मैदान पहिला पुकारला होता, जेव्हा पाण्याने आणि मला परमिशनलाच होतं, त्यावेळेस खूप अडचणी गेल्या, त्यांनी मला खूप मदत केली होती त्यावेळेस. अक्षरशः म्हणजे जे नाणं ती गोष्टी जे आपण हे केलं होतं परमिशन.
दादा, मी ऐकून होतो, पण आता मला तुम्ही माझ्या चॅनल मार्फत सांगा की परत एकदा तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे लवकरच, कधी काय नियोजन कसं?
बघू लवकरच समजेल तुम्हाला त्या गोष्टीची आठवण लगेच.
दादा, आज कारण का हे नक्कीच आपण एक पारदर्शक मैदान पार पाडला, परंतु या मैदान पार पाडताना आपल्याला किती जे परिश्रम संकट आले ना ते आपल्याला पडद्याआडच आहेत ते खरं बोलायला गेलं तर, परंतु ते त्यांना सामोरे जाण्याची ताकद सांगा तुम्ही.
नाही नाही, मी ॲक्च्युली सांगतो तुम्हाला, मी फक्त एक पडद्यापुढचा हिरो असेल, पण पडद्यामागच्या माझी फॅमिली आहे, माझा मित्रपरिवार आहे, कारण त्यांच्याशिवाय हा मैदान होणं शक्य नाही. माझे गावकरी आहेत, पिंपळकर ग्रामस्थ असतील, एवढं एक एक गोष्टीसाठी त्यांनी मदत केलेली आहे मला. मी फक्त त्यांना सांगितलं तुम्ही माझ्यासोबत राहा, बाकी जे काही होईल ते मी पुढचं मी बघून घेईन.
दादा, आज प्रत्येक निर्णय आहे ना एक छोटा छोटा म्हणजे क्षणाचा निर्णय देखील आपल्याला पाहावा लागतो, कारण प्रत्येक वेळी आपण सहजासहजी निर्णय देऊ शकत नाही, त्यामुळे हे खूप मोलाचं काम आहे. ते कसं काय आपण म्हणजे हँडल केलं, कारण का आपलं जे आपण म्हटलं की माझ्या अर्धांगिनीचा देखील हात आहे, तर नक्कीच एक यशस्वी पुरुषामागे आपल्या स्त्रीचा हात असते, तसं आपण त्यांचा देखील एक उच्चार केला, काय म्हणणार?
नाही, असतोच ना, प्रत्येक पुरुषामागे त्याची आई असते, बहीण असते, बायको असते. आज सर्व माझी फॅमिली सोबत होती, माझी बायको माझ्या पाठीमागे होती, माझी आई होती, माझ्या बहिणी होत्या, माझा भाऊ होता, माझे मित्रपरिवार सगळेच होते.
आणि नक्कीच आज जो मैदान पार पडला हा एकदम रितसर झाला. आणि काय म्हणणार या मैदानामध्ये?
मैदानाला मला सगळ्यात जास्त आनंद काय झाला माहिती आहे का, एक गावकरी माझे सर्वच होते आणि एक नवीन, म्हणजे आम्ही बोललो होतो कोणीतरी नवीन आज तुम्हाला बघायला मिळेल. माझ्या मित्रांना पण बोललो होतो, कुठे गेले मित्र, म्हणजे ए मित्र हे आमचे पडद्यामागचे हिरो आहेत, बाकी माझे मित्र दुसरे आहेत. त्यांना बोललो होतो की एकही मोठा बैल फायनलला असणार नाही.
नक्कीच दादा, कारण का आज काहीतरी नवीन चेहरा आला ना, का गरीब
नाही, मी तेच म्हणतो की हा पिंपळघरचा मैदान आहे ना, आज सर्वसामान्य नाही, जो गरीब बैल मालकांचं मैदान आहे.
नक्कीच
आज गरीबमध्ये यांचं नाव पण ॲक्च्युली मला माहिती नाही, पण आज त्यांना खुशी होते की त्यांचा बैल बकासूर सारख्या बैलाला आज मैदानामध्ये होतं. बकासूर सारखा जे आपण आता सध्या त्याला देव म्हणतो शर्यतीतला, दशम हिंद केसरी, आणि सोन्या सुद्धा होता, मथुर सुद्धा होता, हे महाराष्ट्र टॉपचे नंदी होते. मागच्या वर्षी का तुझा महबूब होता, अशी भरपूर बैल होती अशी.
नक्कीच त्यांच्यामधून निवडून येणे खूप,
आणि त्यांच्यामध्ये निवडून येणं आणि माझ्या गरीब एक मालकाचं नाव मोठं होणं, त्यांनी आज त्यांच्या बैलांची इज्जत राखली.
कारण का आज त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघितली ना दादा, ती एक पैशाने किंवा किती अनमोल वस्तू देऊन विकत घेऊ शकत नाही.
खरं तर मला त्या गोष्टीचा माझा जास्त आनंद आहे.
ती खुशी ना दादा ही भेटलेली व्यक्त न करता एवढीच खुशी आहे. तर दादा 2 मिनिट त्यांच्याकडे द्या. दादा काय म्हणणार दादांविषयी, काय म्हणणार?
ये रे, ये ना रे, ये रे.
कारण का आज दादांच्या साहाय्याने ना आपलं एक नाव, आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली, कारण का सोशल मीडियाचा आता जमाना आहे आणि नक्कीच आता सर्वत्र आपली चर्चा, नवीन आपलं एक स्थान मिळवलं आपण.
दादांच्या मैदानासाठी आम्ही उसटण्याला बैला नेली नाही इथे यायसाठी, पण तो आम्हाला दादांचा मैदान होता म्हणून आम्हाला इथे पलाचा होता.
आम्ही रात्री आम्हाला 5:30ला चिठ्ठी दिली दादानी, बोलतो काय टेन्शन नका घेऊ, चिठ्ठी भेटणार. 5:30ला आम्हाला चिठ्ठी भेटली. आम्ही आज 23 गटामध्ये पडलो आणि ते आम्ही पहिला गट काढला, सेमी काढली, फायनल एक नंबर केला. तो अभिमान आहे आम्हाला. दादा आम्हाला चिठ्ठी दिली ती महत्वाचं आहे.
कधी अपेक्षित होतं का आपलं नंदी देखील का आज एवढ्या मोठ्या नंदींमधून आपलं निवडून येणार?
आता त्यावर तर वाटलं नव्हतंच. आता सगळे टॉपचं नंदी आलेलं, आता तिथं आपण काय करून दाखवला, काय एक नंबर केला.
नक्कीच जे म्हणतात ना, ज्याचे नंदी पालतात, ज्यांचे नंदींचे काम नंदी करतात, कर्म चांगले तर नक्कीच यश लाभतो. जास्त काही नाही, पण दादांविषयी काय म्हणणार? कारण का आज जो नियोजन झाला, नियोजनाविषयी काय म्हणणार?
एकच नंबर नियोजन झाला. मागच्या वर्षी पण एकच नंबर. मागच्या वर्षी आम्ही गट काढलेला, सेमीला मार केलेला.
नक्कीच कुठेतरी गेल्या वर्षीची जी कमी होती ती आज आपल्या नंदीनी पूर्ण करून दाखवली.
करून दाखवली पक्षाने. मागच्या वर्षी पक्ष होता ना, रायफल होता, आमचा दुश्मन होता घरचाच, आणि यावर्षी पण घरचीच गाडी पळाली, वासरू टाकून आम्ही एक नंबर केला.
नक्कीच दादा, धन्यवाद. आणि असेच आपण पारदर्शक मैदान भरवत राहा आणि एक नवीन चेहरा उजेडात आणत राहा, कारण का प्रत्येकाला आवड असते मुंबईमध्ये टॉपला दिसण्याची आणि आपल्या माध्यमातून आहे ना दादा, आज आज पुन्हा एकदा नवीन चेहरा दिसायला आला. धन्यवाद.
धन्यवाद.